श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे माझ्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे जी एस ॲस्ट्रॉलॉजीवर. तर मित्रांनो, आज छोटे छोटे उपाय घेऊन पुन्हा आलोय मी. मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये शुक्रग्रह हा खूप महत्त्वाचा असतो. शुक्रग्रह हा आपल्या लाईफमध्ये येणारी लक्झरी लाईफ, रिलेशनशिप्स, नाती संबंध, तुमचा ब गाडी, बंगला वगैरे प्रॉपर्टी, ह्या सगळं काय असेल ते शुक्रग्रह दर्शवतो. आणि हा शुक्रग्रह तुमच्या कुंडलीमध्ये किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये चांगला असणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा जर व्यवस्थित मजबूत नसेल किंवा तो अशुभ असेल तर तुम्हाला या गोष्टींपासून वंचित राहावं लागतं. मग कितीही प्रयत्न केले तरी, कष्ट केले तरी तुम्हाला त्याचं योग्य फळ मिळत नाही. आणि तुम्हाला जर त्याचं योग्य फळ मिळालं तर तुम्हाला शुक्रग्रह हा मजबूत करणं फार गरजेचं आहे. तर तो कसा मजबूत करायचा याचे छोटे छोटे उपाय आहेत की जे करून आपण जे आपण डेली रुटीनमध्ये करून आपण आपला शुक्रग्रह आहे तो चांगला करू शकतो, शुभप्राप्तीवाला करू शकतो. तर छोटे छोटे उपाय काय आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा शुक्राचा तुम्ही बीज मंत्र आहे ओम शिव शुक्राय नमः, याचा तुम्ही रोज एकशे आठ वेळा सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा तुम्हाला याचा जाप करायचा आहे. याने पण सु याने पण धनधान्य प्राप्ती होते, वैभव प्राप्ती होते. किंवा तुम्हाला काय करायचे आहे, शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला सफेद वस्त्र धारण करायचे, जेणेकरून तुम्हाला जी काही शुक्राची नि निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारचं तांदूळ, दही, सफेद वस्त्र, तूप किंवा सफेद कोणतीही वस्तू असेल याचं दान करायचं आहे. याने तर हा एकदम चांगला उपाय आहे की ह्याने धनधान्य प्राप्ती होते म्हणजे होते. हा तुम्ही दान केलं तर तुम्हाला याची प्रचिती येईलच. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुक्र जर तुमचा चांगला राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं आचरण साफ ठेवावं लागतं. तुमची नीती आचरण वगैरे जर साफ असेल तर तुम्हाला शुक्राची चांगली प्रचिती येते. तुम्हाला स्त्रियांचा आदर करायचा आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे, त्यांना योग्य ती इज्जत द्यायची आहे तुम्हाला. आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि तुम्ही स्वतःसुद्धा स्वच्छ राहायचे. शुक्राला स्वच्छता आवडते, त्यामुळे जेवढं स्वच्छ राहाल तेवढं तुम्हाला शुक्र चांगला फळ देणार आहे. शुक्रासाठी अजून तुम्ही काय करू शकता, तर अत्तराचा वापर करू शकता. चंदन किंवा गुलाब असं सायलेंट ज्याचा वास असेल ते अत्तर तुम्ही यूज करू शकता. रोज तुमच्या कपड्यांना किंवा तुमच्या शरीराला रोज अत्तर लावायचं. जेवढं तुम्ही सुगंधित राहाल तेवढं मनी अट्रॅक्ट होईल आणि तेवढा शुक्र तुमचा मजबूत होईल. तर असे हे छोटे छोटे उपाय आहेत शुक्राबद्दलचे, हे तुम्ही करून बघा, तुम्हाला याचे चांगले चांगले फळ मिळायला सुरुवात होईल.
मित्रांनो, तुमचं आचरण शुद्ध आणि साफ असणं फार महत्त्वाचं आहे आणि तुमचं कर्म चांगलं पाहिजे. कोणी कसंही कर्म करू द्या, पण तुम्ही जर चांगलं कर्म करत असाल तर तुम्हाला या गोष्टी सगळ्या तुम्हाला भेटणारच. तर हे आहे शु शुक्राबद्दलचे छोटे छोटे उपाय. तर हे उपाय नक्की करून बघा आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.